नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक माहितीचा video CIDCO, MHADA, P M R D तसेच वेगवेगळ्या बिल्डरचे ग्राहक प्रकल्प जे असतात त्या संदर्भामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण मदत करत असतो. गेल्या सहा वर्षापासून आपण वेगवेगळे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना फॉर्म, सरकारी योजनेचे फॉर्म भरण्यापासून तर घराच्या कर्ज, गृहकर्ज शंभर टक्के मंजूर करून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत अनेक जे प्रश्न असतात ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. असे जे सिडको किंवा म्हाडा लॉटरी विजेत्यांचे जे विषय आहेत ते विषय आपण सिडको, म्हाडा किंवा वेगवेगळे गृहमंत्री असू द्यात किंवा राजकीय पक्षश्रेष्ठी असू द्यात किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत जाऊन तो विषय सोडवण्यामध्ये आपल्याला आतापर्यंत यश आलेलं आहे. त्यातलंच आज जे आपण व्हिडिओचा जो विषय आहे तो आहे बामणडोंगरी विजेते, जे साधारणपणे आठ हजार विजेते होते, त्या आठ हजार विजेत्यांचे आपण प्रत्येकी सहा लाख दर कमी करून घेण्यामध्ये यशस्वी झालो. या हे करत असताना माननीय गजानन काळे साहेब असो किंवा माननीय राज ठाकरे साहेब असो यांनी मोलाची भूमिका घेऊन माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊन दोन वेळेस आम्हाला स्वतःला तिथे माननीय राजसाहेब घेऊन गेले आणि सह्याद्रीवरती ते मीटिंग होऊन त्यांचे ह्या बामणडोंगरी विजेत्यांचे साधारणपणे सहा लाख प्रत्येकी फ्लॅट पाठीमागं कमी करण्यामध्ये यशस्वी झाले. त्याबद्दल मी माननीय गजानन काळे साहेब व माननीय राज ठाकरे साहेब यांचे धन्यवाद करतो. त्याचबरोबर आज जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे का आपण दोन हजार अठरा विजेते जे होते, गेल्या सहा वर्षापासून जे विजेते आहेत त्याचे त्यांचे अनेकांचे पंचवीस पंधरा ते वीस हजार जे सिडको विजेते आहेत ते त्या घराचा ताबा घेऊन स्वतःच्या घरामध्ये आता राहिले गेलेले आहेत, तरी त्यांचे अनेक प्रश्न होते. आणि हे वेगवेगळ्या नोडचे जे होते, घणसोली, तळोजा, खारघर, कळंबोली, द्रोणागिरी हे वेगवेगळे जे नोड्स आहेत ह्या नोडमध्ये ते राहत असले तरी त्यांचे अनेक प्रश्न होते आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यामध्ये बामणडोंगरी विजेत्यांचेही प्रश्न होते, त्यामध्ये घराचा ताबा तसेच त्यांचे सात ते आठ महिने झाले अलॉटमेंट लेटर आलेलं नव्हतं. तर अशा विजेत्यांचे जे अनेक प्रश्न आपण माननीय गजानन काळे साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी आपल्याला सिडको अधिकाऱ्यांची काल परवाच आपण भेट घेतली व काल परवा त्या भेटीनंतर त्याचा इम्पॅक्ट इतका चांगला झाला की ताबडतोब सिडकोने ह्या सर्व सिडको विजेत्यांचे अनेक प्रश्न सोडून दिले, सोडून देण्याचे जाहीर केले व त्या पद्धतीने ॲक्शन घेत आज आणि बामणडोंगरी हजारो विजेत्यांचे अलॉटमेंट लेटर आलेले आहे आणि त्यांना लवकरच ताबा सुद्धा भेटणार आहे. त्याचबरोबर तळोजाचे जे जे विजेते आहेत त्यांची ओसी आल्यानंतर त्यांना सुद्धा ताबा भेटणार आहे. तर आजचा आपला सिडको बामणडोंगरी जे विजेते आहेत त्यांना अलॉटमेंट लेटर आलेला आहे, त्यांना पहिला हप्ता किंवा फर्स्ट इन्स्टॉलमेंट सात ऑक्टोबरला असणार आहे. त्यामुळे त्यांना फक्त एक महिना राहिलेला आहे आणि या एक महिन्यामध्ये त्यांना पेमेंट करणं आवश्यक आहे. तर अशा ह्या बामणडोंगरी विजेत्यांना सहकार्य करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी आपण सदैव तयार आहोत. आणि आपल्या क्लिनिकला जर ते आले तर त्यांची, कारण ते तीन लाख उत्पन्न मर्यादेच्या खालील उत्पन्न मर्यादा असणारे आहेत आणि अशा यापूर्वीच्या हजारो विजेत्यांना आपण शंभर टक्के गृहकर्ज, कारण हे तीन लाखाखाली याचा अर्थ पंचवीस हजार उत्पन्न म्हणजे पंचवीस हजार महिन्याला पगार असणारे आहेत आणि यांना कर्ज आपल्याला साधारण सत्तावीस अठ्ठावीस किंवा ती आत्ताची जी किंमत आहे फ्लॅटची ती साधारण तीस लाखच्या आसपास आहे आणि तीस लाख फ्लॅट पंचवीस हजार पगारामध्ये एक आपल्या समोर खूप मोठा प्रश्न होता. आणि अशा आणि त्याचबरोबर यांच्याकडे आर्थिक तरतुदी जास्त नसल्यामुळे अशा विजेत्यांचे घर मिळवून देताना आपल्याला खूप प्रयत्न करावे लागले आणि आपण त्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि यापैकी जे आता आज काही विजेत्यांचे, ज्यांचे हजारो विजेत्यांचे जे अलॉटमेंट लेटर आलेले त्यांना सुद्धा निश्चितपणे त्यांचं घर मिळवून देण्यासाठी, सर्वसामान्यांना त्यांचं घर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी जर ते आपल्या माझ्या क्लिनिकला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलेत तर निश्चितपणाने आपण त्यांना त्यांना शंभर टक्के गृहकर्ज मंजूर करून देण्यामध्ये प्रयत्न करणार आहोत आणि यापूर्वी जसं केलंय यशस्वी करून दाखवलं ते आपण करून दाखवणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी बामणडोंगरी विजेत्यांना आवाहन करतो की ज्यांना अशा आर्थिक, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांचा विषय नाहीये, पण आर्थिक पैसे, आर्थिक व्यवस्था नसल्यामुळे स्वतःचं घर गमावून बसण्याची वेळ कोणाला येऊ नये यासाठी आपण निश्चितपणाने मदत करणार आहोत. आणि या संदर्भामध्ये आपण जर आपल्या क्लिनिकला आलात तर निश्चितपणाने मदत करू. त्याचप्रमाणे आपण दर कमी करण्यासंदर्भामध्ये सुद्धा आपण जी नवीन लॉटरी साधारण सिडकोची येणार आहे या संदर्भामध्ये सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. आणि या संदर्भामध्ये जर नवीन सध्या म्हाडाची लॉटरी आणि सिडको म्हाडा साधारणपणे दोन हजार घरांची लॉटरी आता सध्या चालू आहे, त्याचबरोबर सिडकोची नऊशे दोन घरांची सुद्धा लॉटरी चालू आहे. या हे जे सिडकोची घरं आहेत ती साधारणपणे घणसोली, खारघर आणि कळंबोली या ठिकाणी आहे आणि इथे one B H K, two B H K व थ्री बी एच के सुद्धा आहेत. तर म्हाडा किंवा सिडकोमध्ये सुद्धा घर घेऊ इच्छिणाऱ्यांना त्यांचे कागदपत्र तयार करण्यापासून तर फॉर्म भरण्यापासून तर इतरही काही अडचणी असेल तर ती सोडवण्यासाठी निश्चितपणाने आपण प्रयत्न करत आहोत. आणि यासाठी जर ज्यांना सिडको म्हाडामध्ये घर घ्यायचं असेल त्यांनी जर आपल्या क्लिनिकला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. याच पद्धतीचे जर आपल्याला वेगवेगळ्या माहितीचे जर व्हिडिओ आपल्याला हवे असतील किंवा माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपण माझा डॉक्टर दिघे न्यूज हे चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा आणि निश्चितपणाने आपण मदत करण्याचा प्रयत्न करणार करू. धन्यवाद. डॉक्टर दिघे.